अरे जनता खुळी आहे असं वाटतंय तुम्हाला, खुळीच आहे, मी पण म्हणतो चला, पण एक ना एक दिवस शानी होईल की. शानी झाल्यानंतर तुम्हाला भांगलायला जावं लागेल, भांगलायला कुठंतरी रानात. खरं किती जनतेच्या टाळूवरचं लोणी खाता तर किती रे, लाजा कशा वाटत नाहीत. जी वाहनांना नंबर प्लेट आहेत, जी वाहनं जुनी आहेत, ज्यांना ज्या ज्या वेगवेगळ्या पद्धतीच्या जुन्या नंबर प्लेट आहेत त्या सगळ्या काढायच्या आणि आधुनिक नाव दिलेलं आहे H S R P plate, म्हणजे हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट. मित्रांनो, ह्याच्यामध्ये कोणती काही चीप नाही किंवा त्याच्यातनं काही मिळतंय, त्यातनं काही उपयोग आहे असं काही नाही. फक्त आणि फक्त तुम्हा आम्हाला वेड्यात काढायचं, तुमच्या आमच्या खिशातनं पैसे काढून घ्यायचं, हाच प्लॅन आहे. आणि तुम्ही आम्ही कसे मूर्ख आहोत यावर आज मी बोलणार. आता उदाहरणार्थ जर आपण घेतलं तर महाराष्ट्र आणि गोव्यामधलं कम्पेअर करू आपण. महाराष्ट्रामध्ये टू व्हीलरला चारशे पन्नास रुपयाला ती प्लेट करून मिळणार आहे आणि तीच प्लेट गोव्यामध्ये एकशे पंचावन्न रुपयाला मिळणार आहे. दोनशे पंच्याण्णव रुपयाचा फरक आहे. त्याच्यानंतर जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये तीन चाकी रिक्षाची नंबर प्लेट पाचशे रुपयाला मिळणार आहे आणि गोव्यामध्ये ती एकशे त्रेपन्न रुपयाला मिळणार आहे. म्हणजे तिथं सुद्धा तीनशे पंचेचाळीस रुपयाचा फरक आहे. त्याच्यानंतर जर बघितलं तर फोर व्हीलरसाठी सातशे पंचेचाळीस रुपयाला प्लेट महाराष्ट्रात आहे आणि गोव्यामध्ये मात्र ती दोनशे तीन रुपयाला आहे. इथं पण बघितलं तर पाचशे बेचाळीस रुपयाचा फरक आहे. त्याच्यावर जर लोडचे वाहनं, ट्रक वगैरे जर बघितलं तर त्यांची महाराष्ट्रात किंमत आहे सातशे पंचेचाळीस आणि गोव्यामध्ये दोनशे बत्तीस रुपये. तिथं पण फरक बघितला तर पाचशे तेरा रुपयाचा आहे. अरे हे भीक पुरं पण कुत्र आवर, काय म्हणायचंय, भीक पुरं पण कुत्र आवर, ही अवस्था या महाराष्ट्रातल्या जनतेची केली राव तुम्ही. आज महानगरपालिका घ्या, नगरपालिका घ्या, पंचायती घ्या, सगळीकडच्या घरपट्ट्यात एवढी वाढ केली तुम्ही की साधं एखादं गाडीला सावलीला फडकं जरी बांधलं तर त्याला तुम्ही घरपट्टी लावली. एक माप दूध जरी म्हशीचं बाहेर विकलं तर त्या गोट्याला तुम्ही कमर्शियल घरपट्टी लावली. अरे जनता कधी शानी होणार? मी जनतेला हात जोडून विनंती करतो, शान व्हा रे, शान व्हा. तुम्हाला नायनाट व्हायला लागला रे बाबांनो, शान व्हा. अरे तुम्हाला वाटत असेल जाऊ दे सोड, माझं पाचशे सातशे रुपये गेलं, नंबर प्लेट बदलून टाकू. अरे पाचशे सातशे रुपये एकट्याचं गेलं रे, पण महाराष्ट्रात कोटीत गाड्या आहेत, कोटीत.
हजारो कोटी रुपयाचा घपला यो. का रे बाबा, या नंबर प्लेट त्यांच्याच माणसाकडं का करून घ्यायच्या? ह्यांच्या बाच काय कर्ज काढले आपण? यांनी म्हणल तिथं त्या म्हणल त्या रेटमध्ये नंबर प्लेट करायच्या. एक एक वाहनाचं तुम्ही पन्नास टक्के आमचं टॅक्सच घेतायसा, परत आणि पंधरा वर्षाला रिन्युएशन साठी घेतायसाच. दोन प्रत्येक किलोमीटरला दोन रुपये पासून पंचवीस रुपये पर्यंत तुम्ही टॅक्स घेताय, रोड टॅक्स म्हणजे टोलच्या स्वरूपात. अरे लाडक्या बहिणींचं तुम्ही के दिला, त्या लाडक्या बहिणीनं पैसे, त्या बहिणी आमच्याच आहेत हो, आमच्याच घरातल्या त्या. अरे पण आम्हाला लुटा लागला की तुम्ही त्यांच्या आडुशानं. काय काय चाललंय, काय करायचे? जनता शान कधी होणार? अरे तिकडं पण गोव्यामध्ये बीजेपी सरकार, इथं पण बीजेपीचं सरकार. तुम्ही इथं बहिणीचने पैसे दिले म्हणून आम्हाला लुटायलाय, तिथं बहिणीचने पैसे दिले त्यांना बी लुटतील. अरे जनता खुळी आहे असं वाटतंय तुम्हाला, खुळीच आहे, मी पण म्हणतो चला, पण एक ना एक दिवस शानी होईल की. शानी झाल्यानंतर तुम्हाला भांगलायला जावं लागेल, भांगलायला कुठेतरी रानात. खरं किती जनतेच्या टाळूवरचं लोणी खाता तर किती रे, लाजा कशा वाटत नाहीत तुम्हाला? माझ्या शब्दांचं वाईट वाटत असेल ना, शब्दांचं वाईट वाटून घेऊ नका. अरे ज्या जनतेनं तुम्हाला निवडून दिलं त्या जनतेच्या टाळूवरचं लोणी खाताना लाज नाही का वाटत? मी काय कुठल्या पक्षाचा नाही, तुम्हाला वाटेल मी ह्या पक्षाचा, मी त्या पक्षाचा, सगळं सोडलंय मी, माझे सगळे पक्ष सगळे बाजूला, मी न्यूट्रल आहे. मी जनतेचा प्रश्न एवढाच मी बघतोय आता. मला कुठल्या पक्षाच्या विरोधात जायची गरज नाही. तुम्ही तुम्ही कोण बी चुकल ना तो चुकलाच, तो चुकलाच, माझ्या नजरेत चुकला. मला विशिष्ट कुठल्या पक्षावर कुठलंही लादायचं नाहीये. तर विचार करा की तुम्ही आमदाराला जे भीक पूर्वपणे कुत्रा आवर करायची वेळ आणू नका. बांगलादेशामध्ये तुम्ही बघितलंय, त्या पंतप्रधानाला देश सोडून पळून जावं लागलं. महाराष्ट्रामध्ये सुद्धा ही वेळ यायची वाट पाहू नका, येणार. तुम्हाला वाटत असेल की आपण जनतेला सप्पाईपणे बर्बाद करू, अह डोक्यातनं काढा, उद्रेक झाला, ताणून ताणून मारतील. माझ्या शब्दाचे अर्थ समजून घ्या. अति व्हायला लागलेला आहे प्रत्येक ठिकाणी. अरे उद्योग धंदे किती टॅक्स, किती टॅक्स माणसाने भरायचं तर किती टॅक्स. अठ्ठेचाळीस टक्क्यापर्यंत तुम्ही पूर्णपणे प्लेन टॅक्सच घेताय, वरनं अडिशनल हा खर्च लावताय. अरे त्या माणसाला करायचं काय? अरे घरात पीओपी केली किंवा सेलिंग केलं म्हणून त्याला सहा रुपये स्क्वेअर फुटाला तुम्ही घरपट्टी वाढवली. अरे काय चाललंय?
तुम्हाला जरा समजलं खाली अवस्था काय लोकांची. महाराष्ट्र देशात एक नंबरला होता. या महाराष्ट्राची वाट लावायचं काम तुमच्या हातनं घडतंय. धन्यवाद हो, धन्यवाद. अरे सगळी मिली भगत तुम्ही. अरे जरा तरी विचार करा, या महाराष्ट्राला बर्बाद करू नका. ह्या प्लेट वगैरे आहेत ना, ज्याला जी मशीन घ्यायची ते घेऊ दे, ज्याला जिथं तो धंदा करायचा ते करू दे, आणि त्याला ज्या रेटनं परवडतंय त्या रेटनं तो नंबर प्लेट घेऊन देतो की तुम्ही कशाला ठेका दुसऱ्याला देता? अहो तुम्ही त्यांच्या आडुशानं कोट्यावधी रुपये खाणार आहे, मी स्पष्ट आरोप करतो तुमच्यावर. त्याशिवाय चाललेलंच नाहीये. ठराविक आठ दहा जणांना ठेका द्यायचा ऑल महाराष्ट्राचा, अरे कशासाठी चाललंय? आम्ही आमच्या पद्धतीने बघू ना. तर तुम्हाला रिक्वेस्ट करतो की या जनतेला महाराष्ट्राच्या आता बास, एवढं लुटलं तेवढं बास, यापुढे लुटू नका आणि आम्हाला या निजी करातून सोडवा, अशीच तुम्हाला विनंती करतो तमाम जनतेच्या वतीनं. आणि थोडा तरी तुमच्या बुद्धीवर परिणाम व्हावा अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद.